नमस्कार मंडळी, आज आपण गणपतीला आवर्जून वाहण्यात येणारी एक पत्री, ती आहे शमी, हिच्याबद्दल जाणून घेऊया. तर ही औषधी थंड गुणात्मक अशी सांगितलेली आहे, वृक्ष आहे, कषाय रसात्मक आहे आणि मुख्यतः कफ आणि पित्त यांचं संतुलन करणारी अशी औषधी सांगितलेली आहे. रक्तस्तंभन करणारी आहे, कारण की कषाय रसात्मक आहे म्हणजे ॲस्ट्रिंजंट त्याचा परिणाम आपल्याला दिसून येतो. तर पूर्वीच्या काळी माउथ अल्सरसाठी याचा वापर केला जायचा. काष्टांचा काढा करून त्या काढ्याने जर गुळण्या केल्या तर हिरड्यातून रक्त येणं किंवा माउथ अल्सर्स याच्यावर खूप चांगला त्याचा उपयोग होतो. काही आयुर्वेदिक ग्रंथांमध्ये ह्याच्या ज्या कोवळ्या फांद्या आहेत त्याचा दातून तयार करून ब्रश सारखा उपयोग दात घासण्यासाठी करावा असं सुद्धा सांगितलेलं आहे. तर शमी ही अँटी इन्फ्लामेटरी, अँटी बॅक्टेरियल असा त्याचा परिणाम आहे, ज्वरहर आहे. त्यामुळे आजारातून उठल्यानंतर जर ह्याच्या पाण्याने आंघोळ केली तर रक्ताभिसरण शरीरात चांगलं होतं, सूज कमी होते आणि जंतुघ्न असा त्याचा परिणाम होतो, ज्वरघ्न असा परिणाम होतो आणि त्या व्यक्तीला तरतरी यायला मदत होते. सांधेदुखींवर सुद्धा शमीच्या काढ्याचा छान उपयोग होतो. शमीच्या काष्ठांचा काढा करून तो जर आपण सकाळ संध्याकाळ घेतला, वेदना शमन म्हणून त्याचा खूप चांगला परिणाम आपल्याला दिसून येतो. पूर्वीच्या काळी वनस्पतीशास्त्र इतकं प्रगत होतं की प्रत्येक वनस्पतीचा उपयोग कसा आणि कुठे करायचा हे पूर्वीच्या लोकांना माहिती होतं आणि अगदी छोट्या छोट्यापासून तर सगळ्या मोठ्या आजारांवर त्यांनी त्याचं संशोधन करून औषधी वनस्पतींचाच वापर केला जात होता. असे उपचार खात्रीलायक जर काही उपचार असतील आणि डॉक्टरांच्या सल्ल्याने शिवाय ते जर आपण करून पाहिले तर त्याचा आपल्याला निश्चितच फायदा होतो.